अपूर्णांकाचा अंश काय आहे? एक्स आहे. बघा अंश कसा सांगितला आपण, अंश एक्स सांगितलं, पण छेद कसा आहे? अंशापेक्षा दोनने मोठा आहे. मग काय येईल अपूर्णांकाचा छेद बरोबर, म्हणून अपूर्णांकाचा छेद, अपूर्णांकाचा छेद कसा आहे? अंशापेक्षा दोनने मोठा आहे. आपला अंश एक्स आहे, मग छेद काय असेल? एक्स अधिक दोन होईल. ठीक आहे. आता बघा मग आता मग तो अपूर्णांक काय होईल, म्हणून अपूर्णांक बरोबर अंश एक्स छेद एक्स अधिक दोन होईल की नाही अपूर्णांक. पुढं पुढं काय करता येईल बघा आपल्याला. मग आता अपूर्णांकाच्या अंशामध्ये किती मिसळायचे? चार, आणि छेदातून एक वजा करायचे. अपूर्णांकाच्या अंशात चार मिळवू, अपूर्णांकाच्या अंशात चार मिळवू म्हणजे त्यांची बेरीज करू व छेदातून एक वजा करू. काय मिळेल आपल्याकडे? अपूर्णांक मिळालेला आहे आपल्याला, बरोबर. मग अपूर्णांकामध्ये चार मिसळायचे म्हणजे एक्स अधिक चार आणि छेदातून काय करायचे? एक वजा करायचे. एक्स अधिक दोन वजा एक केलं तर तो अपूर्णांक काय होतो? सात छेद चार होतो. म्हणून काय होईल बघा, एक्स अधिक चार, आता दोनमधून एक गेलं काय राहील? एक राहील. एक्स अधिक एक बरोबर सात छेद चार. आता आपल्याला तिरकस गुणाकार करून हे सोडवावं लागेल. सोडवा, काय आलं होतं आपलं? एक्स अधिक चार, एक्स अधिक चार छेद एक्स अधिक एक बरोबर सात छेद चार. करा तिरकस गुणाकार, काय येईल? चारनं एक्स अधिक चारला गुणायचं बरोबर सातनं एक्स अधिक एकला गुणायचं. चार गुणिले एक्स चार एक्स, चारी चौक सोळा बरोबर सात एक्स अधिक सात एक सात. मग काय करा, सात एक्सला इकडे चार एक्स घ्या, कारण आपण स्थिर पद एका ठिकाणी आणि चलपद एका ठिकाणी घेतो. हे सोळाला सोळा आहे तसं ठेवा आणि प्लस सात इकडे घ्या, मायनस सात होईल. सोळातून सात गेले किती राहिले? नऊ राहतील, नऊ बरोबर. सातमधून तीन गेले, सॉरी सातमधून चार गेले, तीन एक्स राहतील. मग आता आपल्याला काढायची एक्सची किंमत, मग काय होईल? एक्स बरोबर नऊ गुणाकारातलं तीन भागाकारात, म्हणजे काय येईल? एक्स बरोबर तीन. एक्सची किंमत मिळाली. आपल्याला अपूर्णांक काढायचं होतं, मग काय करावं लागेल? या एक्स अधिक चार आणि एक्स अधिक एकच्या ठिकाणी एक्सची किंमत तीन ठेवावी लागेल. म्हणून तीन अधिक चार बघा आपलं उत अपूर्णांक बरोबर येते का नाही बघा. आणि तीन अधिक एक म्हणजेच काय होईल सात छेद चार. पण आपला मेन अपूर्णांक कोणता आहे, एक्स छेद एक्स अधिक दोन, हा आपला मेन अपूर्णांक आहे. मग एक्सची किंमत किती आहे, तीन आहे. मग तीन छेद तीन अधिक दोन म्हणजेच तीन छेद पाच. म्हणून अपूर्णांक कोणता आला, म्हणून अपूर्णांक बरोबर तीन छेद पाच हे आपलं उत्तर झालं. चला पुढचं गणित आपलं आजचं क्वेश्चन लिहूयात फक्त. ताशी सरासरी पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने, ताशी सरासरी पंच्याहत्तर के एम किलोमीटर वेगाने धावणारी आगगाडी आगगाडी निर्धारित निर्धारित वेळेत पोहोचते. निर्धारित वेळेत पोहोचते. जर ती ताशी नव्वद किलोमीटर वेगाने जर ती ताशी नव्वद किलोमीटर वेगाने धावली तर निर्धारित वेळेपेक्षा निर्धारित वेळेपेक्षा दोन तास दोन तास लवकर दोन तास लवकर निर्धारित ठिकाणी पोहोचते. तर तिने कापलेल्या तर तिने तर तिने कापावयाच्या एकूण अंतर किती? प्रश्न जरी मोठा दिसत दिसत असला तरी ते तो प्रश्न खूप मोठा नसतो, त्याचं उत्तर एकदम सोप्या पद्धतीत असते. प्रश्न व्यवस्थित वाचा. ताशी सरासरी पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने धावणारी आगगाडी निर्धारित वेळेत पोहोचते. म्हणजे एक तासाला, ताशी म्हणजे एक तासाला असतं ते, एक तासाला पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने निघणारी जी काय आगगाडी आहे ती वेळेमध्ये पोहोचते. जर ती दोन नव्वद किलोमीटर वेगाने निघाली तर ती तिच्या ठरलेल्या वेळेपेक्षा दोन तास लवकर पोहोचते. तर तिने कापायचे एक कापलेले एकूण अंतर किती? आपण काय करूयात मग, जे आपल्याला काढायचं आहे ते आपण एक्स मानूयात. एकूण कापावयाचे एकूण कापावयाचे अंतर एक्स किलोमीटर मानूयात, कारण आपल्याला जे काढायचं असतं ते त्याला आपण त्याला एक चल म्हणून आपण घेतो, बरोबर, मानतो आपण त्याला. आपल्याला एक सूत्र माहीत आहे, कुठलं सूत्र माहीत आहे? वेळ बरोबर अंतर छेद वेग किंवा वेग बरोबर अंतर छेद वेळ. सोपं आहे की नाही? आपल्याला काढायचे काय आता? अंतर काढायचे, बरोबर आहे. मग आपल्याला काय दिले बघा, सुरुवातीला आपल्याला कापायचं अंतर एक्स आहे, बरोबर. आपण काय करूयात, आपल्याला वेग दिलेला आहे, वेग दिलेला आहे आणि वेळ पण निर्धारित वेळ सांगितली, बरोबर आहे. मग आता काय करता येते बघा, काय करूयात आपण मग, वेग बरोबर अंतर छेद वेळ हे सूत्र घेऊयात आपण, किंवा हे वेग बरोबर अंतर छेद वेग कुठलंही एक घेऊ शकता, फक्त वेळला आपण इथं घेतलंय, वेगला इथं घेतलं, एवढाच त्याच्यामध्ये फरक केलेला आहे. मग आपल्याकडे अंतर किती कापायचं आहे, एक्स अंतर काढायचं आहे ना, अंतर एक्स कापलं पण त्याला किलोमीटर किती आहे सुरुवातीचं, पंच्याहत्तर आहे, बरोबर. जर आपण अंतर स्व पंच्याहत्तर किलोमीटरनं जी काही आगगाडी धावते, तासाला पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने जी आगगाडी धावते तिचं आपण अंतर सांगितलं एक्स किलोमीटर, आणि जी ताशी नव्वद किलोमीटर या वेगाने जी धावते तिचं पण अंतर आपण धरलं आहे एक्स छेद नव्वद. आपल्याला अंतर काढायचे म्हणून आपल्याला वजाचं चिन्ह द्यावं लागेल, बरोबर किती तास, दोन तास. कळलं? आता काय करणार आहे, तिरकस गुणाकार करून घ्या. कसं सोडवणार, ह्याचा तिरकस गुणाकार आहे वजाबाकी करून सोडवावं लागेल. घ्या, काय येईल, नव्वद गुणुले एक्स, नव्वद गुणुले एक्स वजा पंच्याहत्तर गुणुले एक्स छेद, ज्यावेळेस अपूर्णांकाची वजाबाकी असते त्यावेळेस तिरकस गुणाकार असतो, या याचा याच्यासोबत वजा इथलं मध्ये जे काही चिन्ह असेल ते आणि याचं याच्यासोबत गुणाकार आणि शेवटी छेदांचा गुणाकार, पंच्याहत्तर गुणुले नव्वद बरोबर दोन. काय येईल, नव्वदमधून पंच्याहत्तर गेले किती राहतील, नव्वदमधून पंच्याहत्तर गेले राहिले पंधरा, पंधरा एक्स छेद पंच्याहत्तर गुणुले नव्वद बरोबर दोन. आता हे दोन पण इकडे गुणाकारात घ्या, एक दोनच्या खाली काय नाही म्हणजे एक असतं, यांचा तिरकस गुणाकार करा, पंधरा गुणुले एक्स गुणुले एक म्हणजेच पंधरा एक्स बरोबर दोन गुणुले पंच्याहत्तर गुणुले नव्वद. मग काय येईल, आता आपल्याला काढायचे एक्स, अंतर काढायचे ना, म्हणून एक्स बरोबर दोन गुणुले पंच्याहत्तर गुणुले नव्वद छेद पंधरा.
पंधरा एक पंधरा, पंधरा सखी नव्वद. काय येईल मग बरोबर? एक्स बरोबर पंच्याहत्तर दोन्ही किती असतं? एकशे पन्नास गुणुले सहा, बरोबर. एक्स बरोबर पंधरा सखी नव्वद आणि वरचं शून्य, म्हणजे एक्स बरोबर किती आलं? नऊशे किलोमीटर. आता एक्स काय घेतलं होतं आपण? एक्स एकूण कापावायचं अंतर आपण एक्स घेतलं होतं, म्हणजे पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने धावणारी गाडी असू द्या किंवा नव्वद किलोमीटर वेगाने धावणारी गाडी असू द्या, त्यांचं अंतर किती होतं? नऊशे किलोमीटर त्यांना अंतर कापायचं होतं, म्हणून अंतर बरोबर नऊशे किलोमीटर. लक्षात आलं? नेक्स्ट क्वेश्चन, अशोकने अशोकने रुपये दहाला एक संत्रे अशोकने रुपये दहाला एक संत्रे व रुपये पंधराला एक सफरचंद याप्रमाणे याप्रमाणे काही फळे विकत घेतली, तेव्हा त्याला तेव्हा त्याला रुपये दोनशे सत्तरला बावीस फळे विकत घेता आली, तर त्याने तर त्याने किती संत्री विकत घेतली? तर त्याने किती संत्री विकत घेतली? प्रश्न बघा, आपण जो पितळ आणि जस्तचा बघितला होता का तशाच टाईपमध्ये आहे. बघा काय, दहा रुपयाला एक संत्री आणि पंधरा रुपयाला एक सफरचंद, असं त्यानं काय घेतलं, याप्रमाणे फळं विकत घेतली आणि त्याला काय त्यानं काय केलं, दोनशे सत्तर रुपयाला बावीस फळं घेतली. मग त्याच्यातली संत्री किती घेतली हे आपल्याला काढायचे. एकूण खरेदी केलेली फळं किती आहेत? बावीस. एकूण फळं किती आहेत? ज्यावेळेस शाब्दिक उदाहरण सोडवायचं असतं त्यावेळेस त्याच्यामध्ये जे दिलेलं आहे प्रश्नामध्ये ते आधी लिहायचं, जेणेकरून आपल्याला त्याच्यावर त्याच्यानुसार उत्तर काढता येते. एकूण फळे बावीस खरेदी केली, यांची खरेदी किंमत किती होती? दोनशे सत्तर. म्हणजे एकूण खरेदी किती होती बावीस फळांची?
बावीस फळे फळे बावीस खरेदी केली. एकूण खरेदी किती होती? दोनशे सत्तर रुपये. मग आपण संत्र आपल्याला जे काय काढायचं आहे ते आपण एक्स मानतो, बरोबर आहे का? मग संत्र्यांची संख्या संत्र्यांची संख्या एक्स मानू. मग संत्र्यांची संख्या काय मांडली आपण? एक्स मांडली. फळं घेतले आपण बावीस, संत्र एक्स असेल तर मग किती होतील बघा, बावीस वजा एक्स काय होईल? सफरचंदाची संख्या होईल. का होईल? कारण संत्र आपण मांडलं एक्स आणि फळं किती आहेत? बावीस. मग एक संत्र असेल आणि त्याच्यामधून आपण बावीसमधून एक वजा केलं म्हणजेच काय असेल? म्हणून सफरचंदाची संख्या काय होईल? बावीस वजा एक्स होईल. जसं आपण याच्या आधीच्या उदाहरणामध्ये एक बघितलं होतं बघा अपूर्णांकाचं, सेम तसंच आहे. सफ संत्र एक्स आणि सफरचंद बावीस वजा एक्स. मग संत्र्याची किंमत किती आहे? दहा रुपये आहे. संत्र्याची किंमत दहा रुपये आहे, बरोबर आहे का? आणि सफरचंदाची किती आहे? पंधरा आहे. मग संत्र्याची किंमत दहा रुपये, मग सफरचंदाची किंमत काय होईल? म्हणजे एका संत्र्याची किंमत झाली दहा, मग बावीस वजा एक्स एवढ्या सफरचंदाची किंमत किती होईल? गुणिले पंधरा करावं लागेल, कारण पंधरा रुपयाला एक सफरचंद आहे. म्हणून बावीस वजा एक्स सफरचंदाची किंमत, बावीस वजा एक सफरचंदाची किंमत किती होईल? पंधरा गुणिले बावीस वजा एक्स होईल. होईल की नाही? एका सफरचंदाची किंमत दहा रुपये म्हणजेच सफरचंदाची किंमत दहा रुपये म्हणजेच दहा एक्स, कारण एक्स एक्स आपण एक सफरचंद सॉरी एक संत्री म्हणलं आपण एक्स, बरोबर. मग दहाची काय होईल? दहा एक्स. तसं एका सफरचंदाची किंमत आहे बावीस वजा एक्स, तर पंधरा गुणिले बावीस वजा एक्स. आता आपल्याला माहिती काय मिळाली बघा, आपलं इक्वेशन काय तयार होईल, समीकरण काय तयार होईल? दहा एक्स अधिक पंधरा कंसात बावीस वजा एक्स बरोबर दोनशे सत्तर. आणखी एकदा समजून सांगते. आपण फळं घेतलीत, अशोकनं फळं घेतली बावीस, दोनशे सत्तर रुपयाला. आपल्याला संत्री काढायची म्हणून आपण संत्रीला एक्स मानलं. मग संत्री जर एक्स असेल तर या बावीस फळातून एक संत्री वजा करणार आपण, ती सफरचंदाची संख्या होईल. मग सफर एका सफर एका संत्र्याची किंमत आहे दहा, मग हे झालं दहा एक्स आणि बावीस वजा एक सफरचंदाची किंमत किती होईल? पंधरा गुणिले बावीस वजा एक्स. आपल्याला एकवीस समी सॉरी समीकरण काय मिळालं? दहा एक्स अधिक पंधरा कंसात बावीस वजा एक्स बरोबर दोनशे सत्तर. काय आलं आपलं आपलं समीकरण काय आलं होतं? दहा एक्स अधिक पंधरा गुणुले बावीस वजा एक्स बरोबर दोनशे सत्तर. दहा एक्स अधिक पंधरानं बावीसला गुणून घ्या, पंधरा दोने तीस, उरले किती? इथं करून घ्या वाटलंच तर पंधरा गुणुले बावीस, पंधरा दोने तीस, पंधरा दोने तीस आणि तीन तेहतीस, काय होईल तीनशे तीस वजा पंधरा एक्स बरोबर दोनशे सत्तर. आता काय करणार, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. पंधरातून दहा गेले, किती राहिले? पाच एक्स. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा पाच एक्स बरोबर दोनशे सत्तर. हे अधिक तीनशे तीस इकडं आल्यानंतर वजा तीनशे तीस होईल, म्हणजेच पाच एक्स बरोबर काय होईल? पाच एक्स बरोबर तीनशे तीसमधून दोनशे सत्तर गेले, शून्य, सात आणि सहा तेरा, हातचाला एक, तीन तीन गेले शून्य, राहिले साठ. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, वजा वजा काय होतं? अधिक होतं, म्हणजे काय होईल? पाच एक्स बरोबर साठ होईल. म्हणून एक्स बरोबर साठ छेद पाच म्हणजेच बारा, बारा पंचे साठ. एक्स बरोबर किती आलं? बारा. म्हणजे एक्स काय होतं आपलं? एक्स काय होतं? संत्र्यांची संख्या, संत्र्यांची संख्या एक्स बरोबर बारा मिळालं. हे पहा मुलांनो, एकचल समीकरणामध्ये भरपूर उदाहरणं आपल्याला घेता येतात. कारण का हे सगळे शाब्दिक उदाहरणं येतात, कारण ह्या शाब्दिक उदाहरणामध्ये आपल्याला शाब्दिक उदाहरणाला अशा गणिती भाषेमध्ये रूपांतर करून त्याला आपल्याला सोडवावं लागतं. मग आत्तापर्यंत आपण एक नऊ दहा प्रश्नांचा आपण अभ्यास केला. आणखी आपण त्याच्यामध्ये एक सात आठ न एक दहा एक जास्तीत जास्त दहा अकरा प्रश्नांचा आणखी आपण अभ्यास करूया. ठीक आहे, आपण इथं थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.